नंदुरबार शहरातील बेघरांना घर मिळावं यासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलच्या वतीने खोडाई माता व इमाम बादशाह परिसरातील नगरपालिका हद्दीतील जागेवर नाशिक म्हाडा विभागाअंतर्गत घरकुल बांधून मिळावे अशा विविध मागण्यांसह आंदोलन करण्यात आले. Thirty nine news, Nandurbar.
हमारी मांगे पूरी करो. गोर गरीबों को घर मिलना चाहिए. गोर गरीबों को घर मिलना चाहिए. गोर गरीबों को घर मिलना चाहिए.
देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
राहुल गांधी जैसा हो.
घरकुल कोणाच्या? नंदुरबार शहरातील गोरगरिबांना घरकुल म्हाडा योजनेनुसार मिळावा म्हणून आम जिल्हाधिकारी कार्यालयाकडे एक दिवसासाठी लक्ष लक्षणीय उपोषणाला बसलेलो आहे. शासनाला या अगोदरही आम्ही सूचना दिलेल्या आहेत की शहरी भागाचे जे गरीब लोक आहे त्यांना सर्वे नंबर दोनशे एकाहत्तर खोडई माता इमाम बादशाह टेकडी परिसरातील जागा सर्वे नंबर चारशे सत्तावीस एक ही जागा गरिबांना मिळायला पाहिजे आणि या जागावर सरकारच्या निधीने निधी उपलब्ध करून या जागेवर घरकुल बांधायला द्या बांधून द्यायला पाहिजे. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आहेत. शासनाने आमच्याकडे मागणीकडे लक्ष नाही दिल्यास यानंतरही आमचे आंदोलन उपोषण चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती अ, किती घराचा प्रस्ताव आहे तुमचा?
नंदुरबारमध्ये जास्तीत जास्त दीड हजार घर बांधायला पाहिजे हा आमचा प्रस्ताव आहे. असा आम्ही सरकारला अडीच हजार घरचा प्रस्ताव दिलेला आहे, परंतु लोकांना दीड हजार घर गावामध्ये जी जागा ती दर्शवलेली आहे त्या जागेवर कधी बांधलं गेला तर सर्व बरे खुश राहतील शहरी भागाचे लोक आणि जास्ती लांब जायची यांना गरज पडणार नाही. म्हणून आम्ही खोडई माताची जागा आणि इमाम बादशाची जागेची मागणी केलेली आहे. शासनाने ही जागा आम्हाला द्यायला पाहिजे. ही जागा नगरपालिकेच्या आरक्षणामध्ये, नगरपालिकामध्ये ही जागा येते. ही नगरपालिकाने ही जागा म्हाडाला वर्ग करावा आणि गोरगरिबासाठी जागा उपलब्ध करून या म्हाडा योजनेनुसार निधी प्राप्त करावी आणि घरकुल बांधून द्यावे ही विनंती आहे.